ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन कॉल करून जीवे मारण्याची धमकी देऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज याच्याविषयी अवमानकारक भाषा वापरल्याबद्दल कुरुंदवाड शिवप्रेमींच्या वतीनं आज कुरुंदवाड पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. कोल्हापूरचे सुपुत्र व इतिहास अभ्यासक श्री इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी फोनवरून देत असताना प्रशांत कोरटकर यांना नराधमानं श्री शव छत्रपती शिवाजी महाराज व श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अर्वाच्य व अवमानकारक भाषा वापरली असून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आणि याबाबतचं लेखी निवेदन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना देण्यात आले आहे. अशा वक्तव्यामुळे समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रवृत्तीवर वेळीच कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल केले तर अशा कृत्यांना आळा बसेल, असंही या लेखी निवेदनामध्ये म्हटलं आहे. यावेळी दादासाहेब पाटील, दयानंद मालवेकर, रामभाऊ मधाळे, डॉक्टर एस के माने, उदय डांगे, बाबासाहेब नदाफ, महिपती बाबर, रमेश बुजुगडे, अजित देसाई, अभिजित पवार, शाहीर आवळे, ॲडव्होकेट विजय जमदग्नी, अप्पासाहेब बनगर, राहुल निकम, बापू असंगे, डॉक्टर विकास पाटील, सुरेश कांबळे, विठ्ठल पवार, सिकंदर सारवान, विष्णुपंत माळी यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.